कल्याण अहिल्यानगर महामार्गावर मुसळधार पावसामुळे उल्हास नदीवरील पूल हा पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा महामार्ग तातडीनं बंद करण्यात आलेला आहे. दरम्यान नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या नदीवरील नव्यानं पूल उभारण्याचं काम हे सध्या सुरू आहे आणि त्या ठिकाणी तब्बल तीस कामगार अडकलेले होते. स्थानिकांच्या मदतीनं या सर्व कामगारांना आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. आणि उल्हास नदीवरूनच याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश काटे यांनी, पाहूयात.
कल्याण अहिल्या महामार्गावरती आपण जर पाहिलं तर उल्हास नदी आहे आणि या उल्हास नदीवरती असलेला जो पूल आहे तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे कालपासूनच वाहतूक जी आहे ती अहिल्यानगरकडे जाण्यासाठी बंद करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे पाणी जे आहे गावामध्ये देखील काही प्रमाणामध्ये शिरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवीन बांधकाम ब्रिजचं या ठिकाणी सुरू आहे, तर त्याचे देखील काही पिलर आतमध्ये गेलेले आहेत. काय सांगाल, कधीपासून हा ब्रिज बंद आहे आणि काय प्रशासनाकडून तुम्हाला सूचना देण्यात आलेल्या आहेत?
काल साधारण सातच्या सुमारास काल रात्री सातच्या सुमारास हा ब्रिज बंद करण्यात आला आहे. तहसीलदार कार्यालय असेल, pwd असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्या सूचना होत्या. हा ज्या पूल जीर्ण झालेला आहे आणि पुलावरून पाणी वाहत असताना कुठल्याही प्रकारची वाहतूक इथे करू नये. पोलीस प्रशासनाच्या मदतीने व ग्रामस्थांच्या मदतीने आज सकाळी इथे का नॅशनल हायवेचे जे चाळीस ते एकोणचाळीस कामगार अडकले होते त्यांचंसुद्धा पोकळांच्या मदतीने आज रेस्क्यू करण्यात आलेला आहे.
नक्कीच, तर अशा पद्धतीने जर पाहिलं आपण तर या महामार्गावरती वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. अनेक नागरिक जे आहेत ते बांधकाम सुरू असताना अडकले होते, त्यांना देखील बाहेर काढण्यात आलेला आहे. सुरेश काटे, abp majha, कल्याण रायते.